पारनेर तालुक्यातल्या पाडळी दर्या येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त श्री भैरवनाथ देवाची पालखी अत्यंत उत्साहात संपन्न झाली. भंडाऱ्याची उधळण, ढोल लेझिमचा डाव, सनई, पिपाणी, ताशा यांचा मंजूर स्वर, डीजेचा दणदणाट, तरुणाईचा नाचण्यातील प्रचंड उत्साह, श्री भैरवनाथ महाराज की जय, नाथ साहेबांचं चांगभलं या देवाच्या नामाचा जयघोष करत मंदिरापासून वेशीपर्यंत संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून देखणा पालखी सोहळा छोटे बच्चे मंडळींपासून ते आबालवृद्धांपर्यंत सहभागी झाल्यानं अत्यंत भक्तिभाव आणि उत्साहात संपन्न झाला. तर सोमवारी मुख्य यात्रा या दिवशी सकाळी देवाचा अभिषेक, पूजा आरती, नवसपूर्तीनिमित्त दंडवत, बाळगोपाळ जेवण, सायंकाळी बैलगाड्यांची मिरवणूक, रात्री छबिना मिरवणूक, फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी, करमणूक कार्यक्रम, तर तिसऱ्या दिवशी सायंकाळी कुस्त्यांचा हंगामा, तदनंतर रात्री यात्रेचा जमा खर्च हिशोब आणि यात्रेचा समारोप होणार आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नीलम खोसे, पारनेर.